नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. जेव्हा मुले चिडचिड करतात, विनाकारण रडत राहतात, दूध किंवा खाणेपिणे बंद करतात आणि आजारी पडतात, तेव्हा वडीलधारी माणसं म्हणतात की मुलांना वाईट नजर लागली आहे. ज्योतिषशास्त्रात नजर लागणे हा नकारात्मक ऊर्जेशी संबंधित आहे. वाईट नजर फक्त लहान मुलांनाच नाही तर कोणतीही मोठी व्यक्ती, नोकरी, व्यवसाय आणि घरावरही परिणाम करू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांची नजर कशी काढावी, वाईट नजर कशी लागते आणि लहान मुलं सारखी रडत असतील, चिडचिड करत असतील तर काय करावे हे सगळे पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. वाईट नजर कशी लागते? नवजात किंवा लहान मुलांना अनेकदा नजर लागते. खरं तर लहान निरागस मुलं आकर्षक आणि गोंडस असतात आणि ती सगळ्यांना त्यांच्याकडे आकर्षित करतात. कुटुंबातील इतर सदस्यांसोबतच काही लोकही मुलांशी जोडले जातात. लोकांना कधीही मुलांचे नुकसान करण्याचा हेतू नसतो, परंतु काही लोकांची दृष्टी जड असते, त्यामुळे मुलांना नजर लागते आणि त्यामुळे मुले आजारीही पडतात. कधीकधी मुलांच्या डोळ्यांचा रंगही बदललेला दिसून येतो. घरगुती उपायांनी आपण आपल्या मुलांची किंवा मोठ्या माणसांची नजर काढू शकतो. मुले खूप रडतात आणि चिडचिड करतात. तुमच्या मुलांनीही असे केल्यावर तांब्याच्या भांड्यात पाणी आणि ताजी फुले ठेवावी आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 11 वेळा गोल फिरवून काढावे. ही प्रोसेस उजवीकडून डावीकडे अशी करावी. यानंतर पाणी एका कुंडीत टाकावे. यामुळे वाईट नजरचा प्रभाव कमी होतो. वाईट नजरेमुळे जेव्हा मूल दूध पिणे बंद करते तेव्हा शनिवारी थोडे कच्चे दूध बाळाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा गोल फिरवावे आणि नंतर हे दूध काळ्या कुत्र्याला प्यायला द्यावे. लहान मुलांना तसेच मोठ्यांना पण हा उपाय करता येतो. थोडे मीठ, मोहरी, लसूण, कांद्याची साले आणि सुक्या लाल मिरच्या घेऊन मूठ घट्ट करावी आणि मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा फिरवावी आणि नंतर सर्व काही अग्नीत जाळून टाकावे. मिठापासून नजर काढण्याचा उपाय खूप सोपा आहे. आपल्या आवडत्या देवाचे स्मरण करताना आपल्या मुठीत थोडे मीठ घेऊन मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा फिरवावे.
हे उजवीकडून डावीकडे अशा पद्धतीनेच फिरवावे आणि पाण्यात सोडून द्यावे. मीठ अशा पाण्यात टाकावे ज्याचा रस्ता घराच्या बाहेरील बाजूस जातो. लहान मुलांना वाईट नजर लागल्यावर दुधात थोडी साखर मिसळून मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा फिरवून पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. हे देखील वाईट नजरेचा प्रभाव दूर करते. हे असे सोपे घरगुती उपाय नजर काढण्यासाठी सांगितलेले आहेत. तर हे उपाय तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.